नमस्कार. तर लाडकी बहीण योजना यामध्ये आता नवीनच सर्वांना काही बघायला मिळणार आहे. तर काय आहे लाडकी बहीण योजनामध्ये नवीन काही, तर आपण जाणून घेणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लेक लाडकी योजनेचे नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळणार आहे. तर तसं पाहिलं तर आता सर्वांना 1500 मिळत आहे आणि पाहिलं गेलं तर जसं जसं महिने दिवस काळ बदलत आहे त्याप्रमाणेच आता 2 महिन्याचे किंवा 3 महिन्याचे पैसे म्हणजे 3500 किंवा 4500 असे सर्व बहिणींना मिळत आहे. तर सरकारचा एक निर्णय असा पण आहे, जर सरकारला चांगला फायदा झाला म्हणजे मतांचा, तर हे पैसे जे आहे ते 1500चे 3 किंवा 4000 पण होऊ शकता, असा ह्या सरकारचा निर्णय असू शकतो. असं काही आपल्याला लवकर बघायला मिळणार आहे. म्हणजेच आता तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल, हे असं होईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.